श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशिभविष्य पाहणार आहात. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. ऑगस्ट महिना आपल्या प्रत्येकासाठी खूप खास असणार आहे, कारण यामध्ये ग्रहांची स्थिती बदलणार आहे. या बदलांमुळे आपल्या आयुष्यात काहीतरी नवीन आणि महत्त्वाचं घडणार आहे. हा महिना तुमच्या नोकरी, व्यवसाय, आर्थिक परिस्थिती, कुटुंब, प्रेमसंबंध, अभ्यास आणि आरोग्यासाठी कसा असेल हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि एक खास गोष्ट, प्रत्येक राशीसाठी यामध्ये एक खास एंजल नंबर दिलेला आहे. हा एंजल नंबर आपल्याला योग्य मार्ग दाखवेल आणि आपल्या आयुष्यात चांगली ऊर्जाही घेऊन येईल. हा नंबर तुमच्यासाठी कसा फायदेशीर ठरू शकतो हे देखील आपण जाणून घेणार आहोत. हा एंजल नंबर रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताच्या तळहातावर या ठिकाणी लिहायचा आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया ऑगस्ट महिना तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे ते. मेष राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे आठ. या शुभ नंबरमुळे आर्थिक समृद्धी, विपुलता आणि प्रगती होईल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. ऑगस्ट महिना मेष राशीच्या व्यक्तींसाठी नोकरीत नवीन ऊर्जा आणि व्यवसायामध्ये प्रगती घेऊन येईल. तुम्हाला नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला मिळेल. व्यावसायिकांनी नवीन प्रकल्प हाती घेतल्यास त्यामध्ये यश मिळेल. सहकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे, तरी पण खर्चावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान मिळेल. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. घरामध्ये काही शुभकार्य होण्याचीही शक्यता आहे. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील आणि जुने गैरसमजही दूर होतील. अविवाहितांचे नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. कठोर परिश्रमाचे चांगले फळ तुम्हाला मिळेल.
उच्च शिक्षणाच्या अनेक संधी चालून येतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचीही शक्यता आहे. या महिन्यात कामाच्या ताणामुळे थोडासा थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी किंवा स्नायू दुखण्याच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील. त्यामुळे पुरेशी विश्रांती घेणे खूप महत्त्वाचे आहे. वृषभ राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे चार. या शुभ नंबरमुळे संरक्षण, मार्गदर्शन आणि स्थैर्य तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला सुरक्षित आणि स्थिर वाटेल आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला मदतही मिळेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना नोकरीत स्थिरता घेऊन येईल. तुम्हाला तुमच्या कामात प्रामाणिकपणा आणि मेहनतीचे फळ मिळेल. व्यवसायात नवीन संधी शोधाल आणि त्यातून चांगला नफाही मिळवाल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. विशेषतः मालमत्तेशी संबंधित गुंतवणुकीत फायदा होऊ शकतो. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. घरामध्ये शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. लहान भावंडांकडून सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधामध्ये स्थिरता राहील. जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूत होऊ शकते. वैवाहिक जीवनात आनंद आणि समाधान दोन्ही मिळेल. अविवाहितांना मनासारखा जोडीदार भेटण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात एकाग्रता वाढविणारा आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करता येईल. संशोधन किंवा उच्च शिक्षणासाठी हा चांगला काळ आहे. शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरेल. आरोग्याची विशेष काळजी घ्या. पोटाशी संबंधित समस्या किंवा ऍसिडिटीच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि नियमित व्यायामावर लक्ष केंद्रित करा. मिथुन राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे तीन. हा शुभ नंबर तुमच्या कल्पनांना आकार देण्यासाठी आणि इतरांशी अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधण्यासाठी तुम्हाला मदत करेल. तसेच हा नंबर तुमच्या प्रयत्नांना यश मिळवून देईल. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी ऑगस्टमध्ये नवीन कल्पनांना वाव मिळेल. तुमच्या संवाद कौशल्यामुळे नोकरीत आणि व्यवसायामध्ये तुम्हाला फायदा होईल. नवीन व्यावसायिक संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या करिअरला एक वेगळीच गती मिळेल.
आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. अनावश्यक खर्च टाळून कर्जाची परतफेड करण्यावर लक्ष केंद्रित करा. नवीन गुंतवणुकीचा निर्णय अगदी विचारपूर्वक घ्या. मित्र किंवा नातेवाईकांसोबत काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. स्पष्ट संवादामुळे हे गैरसमज दूर होतील. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद मिळेल आणि सामाजिक कार्यक्रम किंवा समारंभामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील, पण काही वेळा मतभेद होऊ शकतात. संवाद साधून गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात एक नवीन ऊर्जा जाणवेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नवीन कौशल्य शिकण्यासाठी चांगला आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. ग्रुप स्टडी किंवा सेमिनारमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल. या महिन्यात आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. श्वसनाशी संबंधित तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. मानसिक तणावामुळे शारीरिक थकवा जाणवू शकतो. पुरेशी झोप घ्या आणि तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा किंवा आपला एखादा छंद जोपासा. कर्क राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे सात. हा शुभ नंबर तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास तुम्हाला प्रोत्साहित आणि मदत करेल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना नोकरीमध्ये स्थिरता आणेल. तुमच्या मेहनतीला यश मिळेल, पण त्यासाठी थोडासा संयम तुम्हाला ठेवावा लागेल. व्यावसायिकांनी नवीन योजना आखल्यास त्यांना भविष्यात फायदा होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून उत्तम सहकार्य मिळेल. आर्थिक बाबतीत काही नवीन योजना तुम्ही आखू शकता, ज्यामुळे भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होईल. गुंतवणुकीसाठी हा एक चांगला काळ आहे. विशेषतः स्थावर मालमत्तेत गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. घरामध्ये आनंदी आणि शांततापूर्ण वातावरण राहील. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद होईल. वडीलधाऱ्यांचे आरोग्य चांगले राहील. प्रेमसंबंधामध्ये अधिक भावनिक प्रसंग अनुभवायला मिळतील. जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूत होईल. वैवाहिक जीवनामध्ये सामंजस्य आणि प्रेम राहील. अविवाहितांना योग्य जोडीदार भेटण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासात प्रगती करणारा आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करता येईल. नवीन विषय शिकण्याची उत्सुकता राहील. शिक्षकांकडून चांगले मार्गदर्शनही मिळेल. या महिन्यात आरोग्याची काळजी घ्या. पोटाशी संबंधित समस्या किंवा निद्रानाशाच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. तसेच भावनिक ताणामुळे आरोग्यावर त्याचा विपरीत परिणामही होऊ शकतो. नियमित योगासने किंवा ध्यानधारणा तुम्हाला मानसिक शांतता मिळवून देईल.
सिंह राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे पाच. हा शुभ नंबर तुम्हाला नवीन संधी स्वीकारण्यास आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी ऑगस्ट महिना नोकरीत आत्मविश्वास आणि व्यवसायामध्ये नेतृत्वाचे गुण वाढविणारा असेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्ही टीमचे यशस्वीपणे नेतृत्व करू शकाल. व्यवसायामध्ये नवीन विस्तार होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती उत्तम राहील. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. नवीन स्रोतांकडून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद मिळेल आणि कुटुंबातील सदस्यांकडून तुम्ही पूर्णपणे सहकार्य मिळवाल. घरामध्ये उत्साहाचे वातावरण राहील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभागी व्हाल. प्रेमसंबंधामध्ये आनंद मिळेल आणि जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. अविवाहितांना नवीन स्थळे मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनामध्ये सामंजस्य आणि उत्साह दोन्हीही राहील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नेतृत्व क्षमता विकसित करणारा आहे. अभ्यासात चांगली कामगिरी तुम्ही करू शकाल. तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. परदेशात शिक्षणाची संधी तुम्हाला मिळू शकते. या महिन्यात आरोग्याकडे लक्ष द्या. अति कामामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. डोळ्यांशी संबंधित किंवा हृदयविकाराच्या किरकोळ तक्रारींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कन्या राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे दोन. हा शुभ नंबर इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्यास आणि तुमच्या जीवनामध्ये शांतता राखण्यास तुम्हाला मदत करेल. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना नोकरीत अधिक लक्ष केंद्रित करणारा असू शकतो. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल, परंतु त्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन आव्हाने स्वीकारण्याची संधी मिळेल. व्यवसायात योग्य नियोजन आणि व्यवस्थापन महत्त्वाचे ठरेल. आर्थिक बाबतीत अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीकडे लक्ष द्या. जुनी देणी फेडण्यासाठी हा महिना चांगला आहे. नवीन गुंतवणुकीचा निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कौटुंबिक जीवनामध्ये थोडेसे मतभेद होऊ शकतात, परंतु संवादाने ते दूर करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. जुन्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकाल. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरी बाळगा आणि गैरसमज टाळा. वैवाहिक जीवनामध्ये थोडासा तणाव तुम्हाला जाणवू शकतो, पण संयमाने परिस्थिती हाताळ हाताळू शकाल.
विद्यार्थ्यांसाठी हा महिना कठोर परिश्रमाचा आहे. तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल. स्पर्धा परीक्षांसाठी अधिक तयारी करावी लागेल. या महिन्यात आरोग्याची काळजी घ्या. त्वचा किंवा ॲलर्जीच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. विशेषतः पचन संस्थेशी संबंधित समस्या उद्भवतील. संतुलित आहार घ्या आणि बाहेरचे अन्न खाणे शक्यतो टाळा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगासने नियमित करा. तूळ राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे सहा. हा शुभ नंबर तुम्हाला तुमच्या गरजा आणि इच्छांमध्ये समतोल राखण्यास मदत करेल. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी ऑगस्ट महिना नोकरीमध्ये, नातेसंबंध आणि व्यवसायामध्ये सामाजिक जीवनावर भर देणारा असेल. तुमच्या सामाजिक कौशल्यामुळे तुम्हाला करिअरमध्ये फायदा होईल. नवीन लोकांशी संपर्क वाढेल, ज्यामुळे व्यावसायिक संधी निर्माण होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. भागीदारासोबतच्या आर्थिक व्यवहारातून तुम्हाला चांगला फायदा होईल. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील आणि जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूतही होईल. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदात वेळ घालवू शकाल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमच्या ओळखी वाढतील. प्रेमसंबंधामध्ये रोमांच आणि उत्साह कायम राहील. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. एकमेकांना समजून घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नवीन गोष्टी शिकण्यासाठी अत्यंत चांगला आहे. गट अभ्यास किंवा चर्चासत्रांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल. तुमच्या सामाजिक कौशल्यामुळे तुम्हाला अभ्यासातही मदत होईल. या महिन्यात आरोग्याबाबत तुम्हाला जागरूकच राहावे लागेल. विशेषतः किडनी आणि कमरेच्या खालच्या भागाशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्या. नियमित व्यायाम आणि योग्य आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. वृश्चिक राशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे नऊ. हा शुभ नंबर भूतकाळाला विसरून नवीन संधी स्वीकारण्यास आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास तुम्हाला मदत करेल. वृश्चिक राशीसाठी ऑगस्टमध्ये नोकरीमध्ये नवीन आव्हाने येऊ शकतात, ज्यांना सामोरे जाण्यासाठी तुम्हाला धैर्य लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमचे कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल. व्यवसायात बदल आणि सुधारणा करण्याचा तुम्ही विचार करू शकाल.
आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. मोठ्या गुंतवणुकीचे निर्णय घेण्यापूर्वी योग्य विचार करा. अनावश्यक खर्च टाळा. नवीन कर्ज घेण्यापासून स्वतःला दूर ठेवा. प्रेमसंबंधामध्ये भावनिक चढउतार येऊ शकतात. कौटुंबिक जीवनात थोडे मतभेद होण्याचीही शक्यता आहे, परंतु संयमाने परिस्थिती हाताळा. प्रेमसंबंधामध्ये भावनिक गुंतागुंत तुम्हाला जाणवेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनामध्ये सामंजस्य राखण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना संशोधन किंवा अवघड विषयांच्या अभ्यासासाठी चांगला आहे. तुम्ही खूप मन लावून अभ्यास कराल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविण्यासाठी कठोर मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल. या महिन्यात आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः पोटाशी संबंधित किंवा गुप्तरोगाच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील. तणावामुळे शारीरिक समस्या वाढू शकतात. ध्यान, योगा आणि पुरेशी झोप तुम्हाला मानसिक शांतता मिळवून देईल. धनुराशी, या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे एक. हा शुभ नंबर तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यास आणि त्यांना साध्य करण्यासाठी पावले उचलण्यास तुम्हाला मदत करेल. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा महिना नोकरीमध्ये प्रवास आणि व्यवसायात नवीन अनुभव घेऊन येणारा असू शकतो. शिक्षण किंवा उच्च शिक्षणासाठी चांगला काळ आहे, ज्यामुळे तुमच्या करिअरला फायदा होईल. व्यवसायामध्ये नवीन विस्तार होण्याचीही शक्यता आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. दूरच्या प्रवासातून किंवा परदेशी व्यापारातून फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद मिळेल आणि कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळही घालवू शकाल. धार्मिक कार्यामध्ये किंवा प्रवासामध्ये सहभागी व्हाल. लहान मुलांकडून आनंद मिळेल. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील आणि नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता दिसत आहे. जोडीदारासोबत प्रवासाची योजना आखाल. वैवाहिक जीवनात उत्साह आणि नवीनता जाणवेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशात जाण्यासाठी उत्तम आहे. तुम्ही नवीन विषय शिकण्यासाठी उत्सुक असाल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचीही शक्यता आहे. या महिन्यात आरोग्याची काळजी घ्या. पायांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जास्त प्रवासामुळे शारीरिक थकवा जाणवेल. यासाठी संतुलित आहार अत्यंत महत्त्वाचा आहे. तसेच मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सकारात्मक विचार करत राहा.
मकर राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे आठ. हा शुभ नंबर तुमच्या प्रयत्नांना यश मिळवून देईल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळही मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना नोकरीत, करिअर आणि व्यवसायामध्ये आर्थिक स्थैर्यावर लक्ष केंद्रित करणारा असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला पदोन्नती मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायात नवीन करार होतील ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. आर्थिक बाबतीत काही नवीन निर्णय घ्या ज्यामुळे भविष्यात तुम्हाला फायदा होईल. गुंतवणुकीसाठी हा एक चांगला काळ आहे. तुमच्या कठोर परिश्रमामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होतील. जुनी देणी फेडण्यासाठी हा चांगला काळ आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या वाढू शकतात ज्यामुळे तुम्हाला कुटुंबासाठी अधिक वेळ द्यावा लागेल. घरामध्ये शांतता राखण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारासोबत अधिक संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. वैवाहिक जीवनात समतोल राखण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना कठोर परिश्रमाचा आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयांवर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल. वेळेचे योग्य नियोजन केल्यास त्याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. या महिन्यात हाडांशी संबंधित समस्या किंवा सांधेदुखी तुम्हाला जाणवू शकते. तसेच गुडघेदुखी किंवा पाठदुखीच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील. यासाठी नियमित योगा किंवा व्यायाम करणे आवश्यक आहे. कुंभ राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे चार. हा शुभ नंबर तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला मदत करेल, तसेच तुम्हाला योग्य मार्गही दाखवेल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना नोकरीत, सामाजिक आणि सामुदायिक कार्य कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी चांगला असू शकतो. नवीन मित्र आणि संपर्क वाढतील, ज्यामुळे तुमच्या करिअरला अप्रत्यक्षपणे फायदा होईल. व्यवसायामध्ये नवीन कल्पना आणि नवीन उपक्रम करण्याची संधी मिळेल. आर्थिक बाबतीत काही अनपेक्षित लाभ होऊ शकतात, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन गुंतवणुकीचा निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. मित्रांकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता दिसत आहे. प्रेमसंबंधामध्ये स्वतंत्र विचारांना महत्त्व द्या, ज्यामुळे नाते अधिक घट्ट होईल. कुटुंबातील सदस्यांकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनात नवीन ऊर्जा जाणवेल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमच्या ओळखी वाढतील आणि नवीन मित्र तुम्हाला बनवता येतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि ग्रुप स्टडी करण्यासाठी अत्यंत चांगला आहे. तुम्ही तुमच्या कल्पना इतरांपुढे प्रभावीपणे मांडू शकाल.
तांत्रिक किंवा वैज्ञानिक अभ्यासात विशेष प्रगती करू शकाल. या महिन्यामध्ये रक्ताभिसरण आणि मज्जातंतूशी संबंधित किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. जास्त विचार केल्यामुळे थकवा जाणवू शकतो. यासाठी पुरेशी झोप घ्या आणि तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा किंवा छंद जोपासा. मीन राशी. या महिन्याचा तुमचा एंजल नंबर आहे तीन. हा शुभ नंबर तुमच्या कल्पनांना आकार देण्यासाठी आणि इतरांशी अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधण्यासाठी तुम्हाला मदत करेल. मीन राशीच्या लोकांसाठी ऑगस्टमध्ये नोकरीत आत्मचिंतन आणि व्यवसायामध्ये आध्यात्मिक वाढीसाठी वेळ मिळेल. करिअरमध्ये काही मोठे निर्णय तुम्हाला घ्यावे लागू शकतात, ज्यामुळे भविष्यात सकारात्मक बदल होताना दिसतील. तुमच्या सर्जनशीलतेला वाव मिळेल आणि त्यातून तुम्हाला फायदाही होईल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. गुंतवणुकीचे कोणतेही निर्णय घेताना योग्य विचार करा आणि अनावश्यक खर्च होणार नाही याचीही काळजी घ्या. गुप्त मार्गाने धनलाभ होण्याची शक्यता आहे, परंतु कोणताही धोकादायक व्यवहार अजिबात करू नका. प्रेमसंबंधामध्ये भावनिक ओलावा राहील आणि जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूतही होईल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध अधिक दृढ होतील. आध्यात्मिक कार्यामध्ये कुटुंबासोबत सहभागी व्हाल. जोडीदारासोबतचे नाते अधिक सखोल होईल. वैवाहिक जीवनामध्ये एकमेकांबद्दल तुमची सहानुभूती वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना आध्यात्मिक किंवा कलात्मक अभ्यासासाठी चांगला आहे. तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून अभ्यासात प्रगती करू शकाल. संशोधन किंवा गहन अभ्यासामध्ये तुम्हाला यश मिळेल. या महिन्यात पायांशी संबंधित किंवा संसर्गाच्या किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. तसेच निद्रानाश किंवा तणावासंबंधित समस्या जाणवतील. मानसिक शांतता राखण्यासाठी ध्यानधारणा, योगासने आणि आध्यात्मिक साधना करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर हे होते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल आणि तुम्ही येणाऱ्या संधींचा पुरेपूर फायदा घ्याल. हे राशी भविष्य तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ घेता येईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.